हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही मेथीची भाजी तर मुगाची डाळ, तुरीची डाळ घालून केली असेल, पण आज मी मसुरीची डाळ घालून बनवते. तर चला मग कशी बनवायची ते बघूया. तर इथं बघा, एक पेंडी मेथीची भाजी नीट करून स्वच्छ धुवून घेतली आहे. मसुरीची डाळ घेतली अर्धी वाटी. ही मसुरीची डाळ पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर पाच सहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. तर आता चला मग करूया सुरुवात. तर बघा, सगळ्यात पहिलं ना कढई ठेवली आहे गरम करायला. आता कढई चांगली गरम होऊ दिली, त्याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातलं की तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे, जिरे चांगले फुलले की त्यानंतर एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली फुलू द्यायची. त्यानंतर ना लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यासोबतच मिरचीही वाटून घेऊन टाकू शकता, पण ना मी मिरच्या असंच टाकणार आहे, त्यामुळे मिरच्या नाही वाटलेल्या. तर आता ही लसूण आणि कोथिंबीर वाटलेली घातली, त्यानंतर छान लालसर होईपर्यंत लसूण ना परतवून घ्यायचा. आता हे परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी ना लाल तिखटही वापरू शकता किंवा या मिरचीचा ठेचा वाटूनही घेऊ शकता. तर छान असं मिरच्या भाजल्या की त्याच्यामध्ये ना डाळ घालून घ्यायची. डाळ शिजायला वेळ लागते, त्यामुळं ना डाळ अगोदर परतवून घ्यायची तेलामध्ये. तेलामध्ये डाळ परतली ना छान शिजली जाते लवकर, वेळ लागत नाही. तर त्यामुळं छान तेलामध्ये ना डाळ आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर आपली बघा डाळ आता चांगली परतलेली आहे. तर याचा कलर थोडासा पांढरट झाला आहे, म्हणजे डाळ चांगली परतली गेलेली आहे. आता याच्यानंतर बघा याच्यातनं मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. ही मेथीची भाजी ना थोडी थोडी बारीक अशी कट करून घेतलेली आहे मी, जास्त बारीक ही कर कापायची नाही आहे. तर आता ही मेथीची भाजी घालून घ्यायची आणि छान असं ना परतवून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला कढई भरून वाटत असेल भाजी, पण ना चांगली परतली गेली ना भाजी कमी होते, त्यामुळं ना छान असं ना परतवून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता. आणि ना मसुरीची डाळ शिजायला वेळ लागत नाही. मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ ना शिजायला थोडासा वेळ लागतो, पण मसुरीची डाळ शिजायला तर वेळ लागत नाही. आणि ना तेलामध्ये ना मेथीची भाजी चांगली परतवून घ्यायची, कारण की ना मेथीमध्ये थोडासा कडूपणा असतो आणि ही मेथी चांगली परतवून घेतली ना त्यामुळं मेथीतला कडूपणा कमी होतो. त्यामुळं ना छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची. आता बघू शकता आपली भाजी आणि डाळ चांगली मिक्स करून झालेली आहे आणि छान अशी दोन्हीही चांगलं परतवून झालेलं आहे. तर बघू शकता भाजी आपली कमी झालेली आहे, बघू शकता. तर आता चांगलं असं परतवून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे याच्यामध्ये ना चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ बघूनच घालायचं आहे, कारण ना पालेभाज्याला ना मीठ थोडंही टाकलं ना थो तर खरट लागायला लागतात, त्यामुळे ना थोडंसं कमीच टाकायचं आहे मीठ. आता मीठ घालून झालं आणि छान आता मिक्स करून घ्यायचं आहे मीठ. आणि ना तर आता बघू शकता चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर बघा आता याला काय करायचं आहे, एक ताट झाकून ना एक पाच मिनटासाठी ना छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथं मी ताट ठेवून घेतलेलं आहे आणि एक पाच मिनिट शिजवून घेणार आहे. तर बघू शकता एक पाच मिनिटानंतर आपली मस्त अशी ना म मसुरीची डाळ छान अशी शिजली गेलेली आहे. तर आता याच्यामध्ये दोन चमचे होईल इतकं ना शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेऊन कूट वाटलेलं होतं ते घालून घेतलं आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल, नाही घातलं तरी चालेल. तर आता कूट घालून झाल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं मिक्स झालेलं आहे. आणि ना ही कुठलीही डाळ भाजीमध्ये टाकली ना जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे, थोडंसं ना दाढ दाढच ठेवायचं, म्हणजे ना छान टेस्ट येते. आणि ना अशा भाज्यामध्ये डाळ जास्त शिजली ना छान नाही लागत, त्यामुळं ना थोडंसं निबर निबरच डाळ ठेवायची आहे. बघू शकता मस्त असे आपलं मसुरीची डाळ टाकून मेथीची भाजी तयार आहे. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मग भेटूया आणखीन एका अशाच रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.